भवानी जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या हिंदवी स्वराज्य भूमीवर विराजमान असलेले सन्माननीय व्यासपीठ, महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली पहार काढून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छातडावर प्रहार केला त्या विश्वमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा. विजयसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलून गेला. विजयसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलून गेला. वाघनख्याने अफजल खानाचा कोतडा फाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना मारून गेला. असा माझा मर्द मराठा शिवबा राजा होऊन गेला. अशा माझ्या मर्द मराठा शिवबा राजाला माझा मानाचा मुजरा. खरोखर ज्यांनी प्रत्यक्ष आपल्या वाणीतून डोळ्यांच्या कडा ओलांडून तर कधी अंगावर शहारे येतील असे प्रसंग सांगून तर कधी पेटत्या अंगारासारखे बेभान होऊन ज्यांनी प्रत्यक्ष छत्रपतींना आपल्या समोर प्रकट केले आणि खरा शिवाजी, शिवपुत्र छावा संभाजी या दोघांना संपूर्ण जगतासमोर समजावून दिले, ते खरे शिवप्रेमी नाही, शिवभक्त नाही, ते खरोखर शिवपुत्र शोभतात असे माननीय नितीन बानगुडे पाटील यांना माझा लाख मोलाचा मानाचा मुजरा. त्यांच्याकडे पाहून असे म्हणावेसे वाटते की सजली अवघी धरती ऐकण्या तुमची वाणी, सजली अवघी धरती ऐकण्या तुमची वाणी, तुम्ही येणार म्हटल्याने नसा नसात भरली स्फूर्ती, तुम्ही येणार म्हटल्याने नसा नसात भरली स्फूर्ती, तुमच्याच वाणीतून ऐकावीसी वाटते माझ्या शंभूरायाची कीर्ती आणि छावा शंभूची कीर्ती. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही, असा आदर्श ज्यांनी आपल्या समोर मांडला ते या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय सुभाष महाजन, माननीय गिरीश महाजन, माननीय सुभाषजी भांबरे, माननीय दादा भुसे, माननीय दिलीप मंगळू बोरसे, माननीय प्रभाकर सोनवणे यांना माझा नमस्कार.
आमचं काळीज म्हणजे शिवरायांची जागा, आमचं काळीज म्हणजे शिवरायांची जागा, अशा ज्याच्या पक्षाच्या नावातच साक्षात शिव आहे ते सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते व आयोजकांना माझा हा शिवमय नमस्कार. होय, आम्ही शिवभक्त आहोत, शिवधर्मी आहोत असे अभिमानाने आणि स्वाभिमानाने ठणकावून सांगणाऱ्या सर्व श्रोत्यांना, ग्रामस्थांना, उपस्थितांना या शिवकन्येचा ऋतुजा सुरेखा देवरेचा सन्मानपूर्वक मानाचा मुजरा. तलवारी तर सगळ्यांच्याच हातात होत्या, तलवारी तर सगळ्यांच्याच हातात होत्या, ताकद तर सगळ्यांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त आणि फक्त माझ्या शिवबांच्याच रक्तात होती. स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त आणि फक्त माझ्या शिवबांच्याच रक्तात होती. अशा माझ्या या शिवाजी राजांचं जीवन पुष्प, त्यांचं तेज, सौंदर्य मी आपणासमोर मांडणार आहे, हे मी माझं भाग्य समजते. हे जीवन पुष्प खऱ्या अर्थाने संग्रामात फुलणार, संघर्षात फुलणार आणि मराठ्यांच्या मनोभावना ओळखून त्यांच्या कर्तृत्वाचा शिरपेच त्यांच्या मस्तकात खोवणार असं हे शिवाजी महाराजांचं जीवन पुष्प सांगताना माझा ऊर अभिमानाने ओसंडून वाहत आहे. शिवाजी राजे जीवन जगले ते सिंहासारखे. अरण्यात मदोन्मत्त झालेले हत्ती बरेच असतात, पण तेच पारतंत्र्याच्या शृंखलेत राहणं आपल्या जीवनाचं सार्थक समजतात. पण तेथील वनराजाकडे पहा, अतिशय वयस्कर झाला तरीही हत्तीचे गडस्थ फोडण्याचाच आणि अभिमानाने जगण्याचाच तो प्रयत्न करतो. आणि म्हणूनच दिल्लीपतीच्या नरडीच्या घोट घेण्यास झेपावलेले राजे आम्हाला सिंह रूपातच दिसतात, ज्यांनी आपल्या असामान्य कर्तृत्वानं मराठ्यांना नवतेज दिलं, मराठ्यांचा स्वाभिमान जागृत केला. राजे हे एक असे तेज होते ज्या तेजाने मराठी भूमीतील तरुणांच्या तेजाला, कर्तृत्वाला चालना दिली. परंतु ह्या यशोदीपाच्या तेज पुष्पाला प्रकाश झोतात टाकण्याआधीचा जो शिवपूर्व काळ होता तो कसा होता? तो काळ म्हणजे मराठी माणसांच्या बेअब्रूचा काळ, पारतंत्र्याचा काळ, निजामशाही आदिलशाहीच्या जुलुमांचा, अत्याचारांचा काळ होता. मराठी जनता असह्य वेदनेने व्याकुळ झाली होती. भर दिवसा स्त्रियांची अब्रू लुटली जात होती. कोवळी कोवळी बालका घोड्यांच्या टाचेंखाली चिरडली जात होती. धर्मभ्रष्टतेला बाटवा बाटवीला ऊत आला होता. हिंदूंचे मंदिरे पाडली जात होती. उभ्या पिकात घोडी नाचवून शेतकऱ्याच्या तोंडाशी आलेला घास काढून घेतला जात होता. मराठी जनता असहाय्य वेदनेने व्याकुळ झाली होती. कुणालाच कुणाचा आधार राहिला नव्हता. गुरे, माणसे, जनावरे यांची कापवा कापवी चालली होती. अशा वैफल्य व्यवस्थेतील मराठी माणसांचा मनाचा कोंड मारा होत होता. सैतानी राजवटींचा नगाडा चालला होता. आपापसातील हेवे दावे काढून मराठे मरत होते व स्वतःलाच मारत होते. जहागिरी टिकवण्यासाठी मुघल, निजामशाही व आदिलशाही लाग घोटण्यातच मराठे इतिकर्तव्य मानत होते. पण सामान्य जनता धाय मोकून रडत होती. तिला आसरा हवा होता, मान सन्मानाने जगविणारा कोणीतरी वाली हवा होता. आणि अशा स्वातंत्र्यासाठी, सुखमय जीवनासाठी आसुसलेल्या जनतेची तहान राजे शिवाजी यांनी भागवली. पारतंत्र्याचे साखळ दंड तोडून आम जनतेला स्वातंत्र्याचा मनमंगल मंत्र देणारे सर्वांचे, मराठ्यांचे, मराठी मातीचे कैवारी ठरले. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले, भगवा अभिमानाने फडकू लागला. सह्याद्री आकाशाच्या उंचीने ताठ मानेने दिल्लीकडे पाहू लागली. अवघा दख्खन मंगलमय झाला आणि एक आरोळी सह्याद्रीच्या कड्या कोपऱ्यात घुमली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. जिजाऊ एका स्त्रीचा आत्मा, पण तो अन्यायाविरुद्ध, गुलामगिरी विरुद्ध पेटून उठलेला आणि स्त्री स्वभाव सुलभतेने दडपला गेलेला धगधगता निखारा होता. स्त्री स्फुल्लिंग जिजाईच्या मातृहृदयातून उठलेला, मातृहृदयातून शिवरायाच्या बालमनावर कोरला गेला. पौराणिक कथातून रामाची पितृभक्ती, लक्ष्मणाचे बंधुप्रेम, भीमार्जुनाचे पराक्रम, दुष्टांचे निर्दालन यासारख्या मिळालेल्या जीवन सत्वातून शिवराय स्वाभिमानी, बाणेदार व निश्चयी बनले. हुशार, स्वामिनिष्ठ, करारी व अनुभवी अशा गुरुवर्य दादाजी कोंडदेवांकडून राजांनी लष्करी शिक्षणाबरोबरच राज्य कारभाराचेही शिक्षण घेतले. हवा वेगाने नव्हती पण हवेपेक्षा त्याचा वेग होता. हवा वेगाने नव्हती पण हवेपेक्षा त्याचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. असा जिजाऊंचा छत्रपती शिवराय लाखात नाही तर जगात एक होता. असा जिजाऊंचा लेक छत्रपती शिवराय लाखात नाही तर जगात एक होता. अन्यायाविरुद्ध पेटून उठलेल्या बाल शिवाजींनी हर हर महादेवाच्या गजरात रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची प्रतिज्ञा घेतली आणि मुघलशाही, आदिलशाही, निजामशाहीला सुरंग लावला. जीवाचे एकनिष्ठ, इमानी, चपळ, धाडसी आणि काटक असणाऱ्या दादाजी प्रभू, येसाजी कंक, तानाजी मालुसरे, बाजी प्रभू देशपांडे, कान्होजी आंग्रे यासारख्या मावळांची फौज शिवरायांनी निर्माण केली. तोरणा किल्ला हाती येताच स्वराज्य मोहिमेचा रंग अधिकच खुलत गेला. सत्ता, संपत्ती, सैन्य व किल्ले या चार आधारस्तंभांवर शिवरायांनी स्वराज्य मोहिमेचा रंग अधिकच खुलत गेला. सत्ता, संपत्ती, सैन्य व किल्ले या चार आधारस्तंभांवर स्वराज्य मंदिरे उभारण्याचा राजांनी अतोनात प्रयत्न केला आणि तो सिद्धीस नेला. तोरणा, रायगड, कोंढाणा व चाकणा हे किल्ले शिवरायांनी घेतले. अफजल खानाच्या बलाढ्य शत्रूला, स्वराज्यावरील महान संकटाला न भीता स्वतःच्या जीवाची बाजी लावून त्याला मातीमोल करणाऱ्या शिवरायांचे कर्तृत्व सूर्यप्रकाशा इतकेच तेजोमय आहे. म्हणूनच अफजल खानाच्या पोटात वाघनखे घुसून त्याची आतडी बाहेर काढणारा हा सह्याद्रीचा वाघ अजरामर झाला आहे. अफाट सैन्याला गनिमी काव्याने दिलेली तोंड त्यांच्या बुद्धी चातुर्याची झलकच म्हटली पाहिजे. पन्हाळावर सिद्दी जोहराने घेतलेला वेढा व त्यातून राजांनी स्वतःची करून घेतलेली सुटका, सुरतेवर अलौकिक छापा, मिर्झा राजे जयसिंग बरोबर योग्य वेळी केलेला तह व औरंगजेबाच्या कचाट्यातून अखंड निर्धाराने करून घेतलेली आग्र्याहून सुटका, नंतर सतत केलेला राज्य विस्तार या शिवरायांच्या आयुष्यातील काही ठळक घटनाच. श्वासात रोखली वादळ, डोक्यात रोखली आग, देव आमुचा छत्रपती एकटा हिंदू वाघ. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद, कोण म्हणताय, कोण म्हणताय मराठ्यांच्या रक्तात वादळ नाही म्हणून, वादळ आम्हास विचारते यावं की नाही म्हणून. खबरदार आमच्या वाटेला गेलात तर वाट लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे एकट्या वाघानं आणि त्याच्या छाव्याने दाखवून दिलंय. धन्य धन्य हा महाराष्ट्र, जिथे जन्मले छत्रपती शिवराय निछावा शंभू. शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला, कारण आपल्या रक्तमासाचा राजा आपला आहे. स्वतःच्या भावना राजापासून प्रजेपर्यंत पोहोचल्या पाहिजे, जनता रयत सुखी झाली पाहिजे म्हणून राज्याभिषेक करण्यात आला. हिंदवी स्वराज्य संस्थापक, देश धर्म संस्कृतीचा रक्षणदाता, रयतेचा कल्याणकर्ता, अफाट संघटन कौशल्य असणारा थोर सेनानी, मुत्सद्यांचा मुत्सद्दार, धर्मरोहन अवलंबणारा, उदारमतवादी राष्ट्र कल्याणकर्ता, राष्ट्रपुरुष, निर्मळ चारित्र्याचा, फितुऱ्यांच्या अन्यायी लोकांचा कर्दनकाळ, इंग्रजांना डोईजोड न होऊ देणारा.
थोर दूरदृष्टीवादी, अलौकिक पराक्रम, प्रजावात्सल्य, विशाल कार्य असलेला हा राजा आदर्श प्रशासक व राज्यकर्ता होता. म्हणून आपण त्यांना युगपुरुष म्हणतो. माणसं जोडण्याचा, एक संघटित होण्याचा वारसा आम्हाला इतिहासाने दिलाय. आज त्याच काळावर पाऊल ठेवून आम्हाला जाता आलं पाहिजे. जोपर्यंत आपण शिवरायांचे विचार आचरणात आणणार नाही आणि खऱ्या अर्थाने ते स्वीकारणार नाही तोपर्यंत शिवभक्त म्हणून घेण्याचा आपल्याला अधिकार नाही आणि खऱ्या अर्थाने ते स्वीकारणार नाही तोपर्यंत शिवभक्त स्वीकारणार नाही. शिवाजी महाराजांचे जीवन पुष्प परमेश्वराच्या हस्तकमलात प्रतिष्ठेने विराजमान झाले असले तरी त्यांच्या कर्तृत्वाचा गंधवारा आम जनतेला, आम्हा मुलांना, तरुणांना सत्कार्याची साथ घालत आहे. या साधेला सामोरे जाऊन राजमाता जिजाऊंची शिकवण, छत्रपतींचा आशीर्वाद आणि छावा शंभूंचा पराक्रम आठवून नव महाराष्ट्र, नव भारत घडविणे हे आमचे सर्वांचे कर्तव्यच आहे. बस झाल्या गाव गप्पा, आता तुम्ही कृती करा. बस झाल्या गाव गप्पा, आता तुम्ही कृती करा. शिवबांची वागणूक ध्यानी जरा जरा, शिवबांची वागणूक ध्यानी जरा धरा. किती बंद लाख मोर्चे, बस झाली लढाई. किती बंद लाख मोर्चे, बस झाली लढाई. शत्रूंसाठी नराधमांसाठी आता हवी उकळत्या तेलाची कढई. शत्रूंसाठी नराधमांसाठी हवी आता उकळत्या तेलाची कढई. बघतोस काय मुजरा कर, गडकिल्ल्यांचे आधी रक्षण कर. बघतोस काय मुजरा कर, गडकिल्ल्यांचे आधी रक्षण कर. शिवबा समलेकी बाईंना पहिला मानाचा मुजरा कर. शिवबा समलेकी बाईंना पहिला मानाचा मुजरा कर. अरे खरे शिवभक्त आहात ना? मी तुम्हाला विचारते, खरे शिवभक्त आहात ना? मग शपथ तुम्हाला राजांची, देश आणि देशासाठी जिंदगी अर्पण करायची. तोंडात नाही हृदयात शिवभक्ती दिव्य असू दे. तोंडात नाही हृदयात शिवभक्त दिव्य असू दे. शिवशाहीची सारी तत्वे वागण्यातून तुमच्या दिसू दे. शिवशाहीची सारी तत्वे वागण्यातून तुमच्या दिसू दे. अशा माझ्या शिवबाचा, माझ्या राजाचं हे हिंदवी स्वराज्य. राजाधिराज छत्रपतींचे गुणवान शिवसूर्य, शिवभक्त, शिवपुत्र, शिवतारा, शिवतेज असणाऱ्या माननीय नितीन बानगुडे पाटलांच्या साक्षीने माझ्या मुखातून राजांच्या आशीर्वादाने माता सरस्वतीने वधून घेतले, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. माझ्या या महाराष्ट्राच्या आराध्य देवताला माझा कोटी कोटी प्रणाम. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, धन्यवाद.
जय. जय शिवाजी. जय शिवाजी.